काय सांगाल, पत्रकार परिषदेमध्ये सदावर्तेंची बायको त्यांना म्हणले की मराठ्यांना असं बोलू नका, त्यांचा मोर्चा आपल्या घराकडे येईल. काय मत आहे तुमचं?
आज आता काही वेळापूर्वी gunratna sadavarte यांची पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेच्या पत्रकार असलेल्या सगळ्या बांधवांनी पत्रकार परिषदेमध्ये इन्फॉर्मल जो व्हिडिओ असतोय त्याच्यामध्ये त्यांच्या मिसेस, म्हणजे आम्हाला चांगल्या भाषेत बोलायचं असतं, आम्ही मराठी कोणाला बाये बी म्हणणार नाही, त्यांच्या मिसेसनी त्यांच्या मिसेसनी सदावर्ते साहेबाला हात धरून कान पकडून फक्त सूचना द्यायची ठेवली होती, पण सूचना दिली की बाबा तुम्ही मराठा समाजाच्या बाबतीत बोलताना तुमची जीभ सांभाळून बोला, तुम्ही खालची भाषा वापरू नका, तुम्ही जर खालची भाषा वापरली तर मराठ्याचा मोर्चा आपल्या घरावर वळत.
आणि सदावर्ते ते पण तुला सांगतो, डंके की चोट मराठे येणार आणि घरी.
म्हणजे डर डर ये डर हमें अच्छा लगा. सदावर्ते साहेबांनी आजपर्यंत संविधान संविधान संविधान, कायदा, कोर्ट केसेस असे जड जड शब्द वापरून मराठा समाजावर अनेकदा अश्लाघ्य भाषेमध्ये वक्तव्य केलेले आहेत. आम्हाला शिवराळ भाषा वापरली, आमच्या समाजावर हसायचा प्रयत्न झाला. नवे नवे सदावर्ते साहेबांनी आता मनोज पाटील जरांगे इकडे येत असताना, Mumbai ला येताना Azad maidan ची परवानगी नाकारली म्हणून सदा सदावर्ते कुठल्या खालच्या दर्जाच्या भाषेत जाऊन बोलला, त्याची ठेच आमच्या मनाला लागली होती. जरांगे पाटलाला बोलणं म्हणजे केवळ जरांगे पाटलाला नाही तर आमच्या मराठा समाजावर प्रश्न उपस्थित केलता. म्हणून दुसऱ्याच दिवशी आम्ही कोर्ट केसच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परवानगी मिळवली, आम्ही आमचा इथं झेंडा काढलाय आणि म्हणून त्याही दिवशी सदावर्ते तुझ्यावर आम्ही हसलो.
अंबादास दानवे या ठिकाणी अ, भेट देण्यासाठी आले होते, त्यांना तुम्ही भेटला, काय चर्चा झाली नाही?
नाही, अंबादास दानवे साहेबांना मी म्हणालो की साहेब तुम्ही पाटलांना भेटायला यायला ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. कालही तुम्ही आला होता आणि भेटून गेला, फोटो भेटून कॅमेरा वगैरे व्यवस्थित झाला, तुमच्या चांगलं शूट झालं. तुम्हाला वाटलं की मी मार्केटमध्ये माझं व्हॅल्यू वाढेल, पण तुम्ही खाली येऊन पिचकला. तुम्ही काय म्हणला, पत्रकारांनी जेव्हा प्रश्न केला होता अंबादास दानवे साहेबांना की मराठा समाजाला ओबीसी मधल्या आरक्षणाची मागणी सुरू आहे या आंदोलनामध्ये, तुमची काय भूमिका आहे? तुम्ही तिथं टाळायची भाषा केली, कुणाला धक्का न लावताची भाषा केली. ही भाषा या वेळेस भेटल्यानंतर करू नका असं त्यांना सक्त ताकीद दिली, त्यांना सूचना दिली. दिली का नाही?
ऐकला का नाही? मराठ्यांची भाषा बोलता येत असेल तर ह्या असल्या नेत्यांनी इथं यावं, भेटावं, आमच्यापासूनच वडापाव वगैरे खावा. तुमच्या पक्षाने आमच्यासाठी काही केलेलं नाही, इथं फक्त सरकारच्या बोला. पण बोलत आल्यानंतर तुम्ही फक्त मराठ्यांचीच भाषा बोला. तुम्ही येऊन मार्केटिंग करून जात जाऊन आणि मराठ्यांच्या बाबतीत दिशाभूल करू नका, एवढंच त्यांना आम्ही सूचना केलेली आहे.
काय सांगाल, कालपासून आज कालची आणि आजची ही परिस्थिती कशी आहे? सरकारनं हॉटेल बंद ठेवले, गॅरेज बंद ठेवले, लोकांच्या गाड्या बिघडल्या, त्यांना दुरुस्त करायला गेले लोक वगैरे नाही, हॉटेल बंद ठेवले, वाहतूक बंद ठेवले, बस बंद ठेवले. काय परिस्थिती आहे आज कालची? पाऊस येतो, कशी आंदोलन झालं?
तेव्हा आम्हाला पावसाची फिकीर नाही, तमा नाही. Mumbai मध्ये पावसात मराठी एकदम थंडगार बसायला तयार आहे, आहे का नाही? आहे का नाही? कोणीतरी मागणार. पण सरकारनं मराठा समाजाला पिण्यासाठी पाणी, जेवण्यासाठी जे अन्न हे देणारे ते आजू Azad maidan च्या आजूबाजूला जे काही स्टॉल होते, ते दुकानदार होते, ह्यांना सगळ्यांना ते दुकानं बंद करायला लावले. अरे अहमदशाह अब्दालीच्या वेळेस जसं पानिपतच्या युद्धाच्या वेळेस झालं होतं ना, तशी नीती तशी कुरीती ह्या सरकारनं राबवायचा प्रयत्न केला की मराठ्याचे जे योद्धे आलेले आहेत Mumbai ला, यांची रसद तोडा. रसद तोडल्यावर काय दोन चार दिवसात माघारी जातील. पण सरकारला कळलं नाही, अरे आम्ही मराठी आहे, आम्ही वेळ प्रसंगी पाला खाऊन आम्ही युद्ध मैदानाला मारलेले माणसं आहे, लढलेले माणसं आहे. अरे काय खायला मिळालं नव्हतं, मिळत नव्हतं पानिपतावर, माती खाल्ली मराठ्यांनी, माती खात माती खात माती खात शत्रूवर आम्ही वार केलेला आहे. म्हणजे आम्हाला तुम्ही कमी समजायचं नाही. पण यावेळेस पानिपतात आम्ही एक गोष्ट शिकलेली आहे, आम्ही आमच्या रसदीची व्यवस्था बरोबर केलेली आहे. कुणी अब्दाली कुणी कुणी अहमदशाह अब्दाली व्हायचा प्रयत्न केलेला असेल तर आम्ही सुद्धा महादजी शिंदे आता झालेलो आहोत. आम्हाला त्या अनुभवातनं कळाले की जेवण अन्न पाणी अडवल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, आणि म्हणून मराठ्यांच्या घराघरातून भाकरी भाजून Azad maidan ला पोहोचायला सुरू झालेल्या आहे. झाल्यात का नाही? आज अजून सांगतो, आज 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 आम्ही अजून एक इथं Azad maidan च्या जवळ एक व्यवस्था केलेली आहे. दररोज एक कमीत कमी एक लाख लोकांना जेवायची आज व्यवस्था केलेली आहे. इथं भंडारा लागल, पंक्ती बसतील, तुमच्या गणपतीला दर्शनाला येणारे सगळे जेवढे Mumbai तले लोक असतील, तुम्ही सगळे आमच्या पशी आणा, आम्ही पंक्तीत बसून तुम्हाला वाढायला चालू करणार. करणार का नाही?
शिवाजी महाराज की
चुनाभट्टी आमचा मान
मराठा योगेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
योगेश दादा तुम आगे बढ़ो,
योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
मान हे पुढे आमच्या मान खटाव ह्या भागातील सातारा जिल्ह्यातले काही जे पश्चिम राहणारे लोक आहेत, इथं Mumbai ला कमवून खाणारे लोक आहेत, सर्वसामान्य माणसं आहेत, चुनाभट्टीत राहणारे लोक आहेत, ह्या सगळ्यांनी आपल्या घरातून हजार हजार दोन दोन हजार भाकरी चुनाभट्टीत आज आलेले आहेत. जेवणाची सोय ह्या सगळ्या लोकांनी करायला चालू केलेली आहे. अरे प्रत्येक माणूस, आम्ही मराठी आहे, आम्ही जेवलात का, जेवणार आहेत का असे विचारणारे आम्ही माणसं नाही. या जेवायला असं म्हणणारी आमची संस्कृती आहे. बसा जेवायला असं म्हणणारी आमची संस्कृती आहे. माणसाला आम्ही खाणार खाणार का जेवणार का असे म्हणणारे नाही. अरे आम्ही आमच्या समाज बांधवांची काळजी कशी घ्यायची हे आम्हाला चांगलं माहित आहे. सरकारने आता फक्त एक लक्षात ठेवावं, आजपर्यंत तुम्ही आम्हाला फसवला, यावेळेस आम्ही फसणार नाही. ओबीसी मधलं पन्नास टक्क्याच्या आतलं आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मिळवल्याशिवाय मैदान सोडणार. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जो आमचा हिस्सा ओबीसी मध्ये अतिरिक्त वर्ग केला गेलेला आहे, आमच्या हिश्श्याची भाकर ओबीसीच्या ताटात ठेवलेली आहे, ती ठेवलेली भाकर आमच्या हिश्श्याची आम्ही आम्ही परत मागतोय. आमच्या जमिनीवर शरद पवार साहेबांनी अतिक्रमण खावा खावा हे आपलंच असं म्हणून जे तुम्हाला दिलेलं होतं ओबीसी मध्ये, त्या जमिनीचा सातबारा आमच्याकडे आहे. आम्ही म्हणतोय ह्या सातबाऱ्यानुसार आमच्या जमिनीवर झालेलं अतिक्रमण हटवा, आमची जी जमीन होती ती आम्हाला परत द्या. आता आम्हाला बी कुळवं घालायचे, आम्हाला बी पेरण्या करायच्यात, आमचंही ओबीसी आरक्षण हक्क अधिकार आहे. आणि म्हणून त्या ओबीसीतलं आरक्षण आमचं आरक्षण परत मागणं म्हणजे कुणाचं काढून घेणं का हो?
नाही.
जे आमचं आहे ते परत माघारी द्या म्हणणं ते कुणाचं काढून घेणं का?
नाही.
बास, तुम्ही आजपर्यंत खाल्ला, पोट भरला, आता आम्ही तुम्हाला अजिबात करू देत नाही. मराठे पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार
नाही. काय सांगाल, अं, गावाकडचे जे गावाकडचे लोक आहेत, गावाकडचा मराठा बांधव आहे तो सुद्धा आता रेल्वेने इथं उपस्थित व्हायला लागलाय. कालपासून इथं मोठी संख्या वाढायला लागली.
माणसं आमचे चालत यायलेत, माणसं आमचे सायकलवर यायलेत, माणसं मराठे आमचे मोटरसायकलवर यायलेत, मराठे आमचे टमटम मध्ये आलेत, मराठे आमचे रिक्षात यायलेत, मराठे आमचे टॅक्सीत यायलेत, मराठे आमचे ट्रक मध्ये आलेत, मराठे आमचे रेल्वेत आलेत, मराठे आमचे विमानाने आलेत. आणि नवा नवा हे जरी बंद केला तर आम्ही पाण्यातून सुद्धा जहाजातून सुद्धा इथं मराठे Mumbai त पोहोचणार आहेत. सरकारने अजिबात काळजी करायची नाही. जेवढा मराठा समाज आमच्या महिला सोडल्या, घरातला प्रत्येक माणूस आमच्या बाया आमचं कुटुंब सांभाळायला तयार आहेत. आता ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. प्रत्येक घरातला माणूस आता इथून काही दिवसात Mumbai त Azad maidan आवर दिसेल.
मान खटावमधून गणपती बाप्पा सुद्धा इकडे घेऊन आले. म्हणजे रथ तयार केला आणि रथावरती लिहिले की मान गणपती बाप्पा मुंबईकरांच्या भेटीला आणि आता इथं गणपती आरक्षण मिळाल्यानंतर समुद्रामध्ये गणपतीचे विसर्जन करणार आहे. काय सांगाल?
नाही, शंभर टक्के आम्ही गणपती बाप्पा या धर्म या देशातला धर्म वाचवणारे म्हणजे कोण आहेत? मराठे आहेत. आज जे काही गणपती उत्सव साजरा व्हायला आहे हे मराठ्यांनी आपलं रक्त सांडले, आमच्या पूर्वजांनी रक्त सांडले म्हणून हिंदू धर्म टिकला, म्हणून हे सगळे आपण सण उत्सव साजरे करायला, आपला देश स्वतंत्र साजरा करायला आम्ही रक्त सांडलेला आहे. आम्ही आमच्या घरात गणपती बसवतो, आता घरात बसवला, गल्लीत बसवलं, हे सगळे गणपती आमच्या मनातून घेऊन आम्ही कुठे येणार आहे? मुंबईच्या Mumbai च्या समुद्रात हे करायला येणार आहे, विसर्जन करायला. त्यामुळे सरकारनं काय काळजी करू नये. आम्ही धर्मविरोधी आहात आहेत असं म्हणू नये. आम्ही अत्यंत धर्माला अभिमान मानणारे माणसं आहे. हिंदू धर्म आम्हाला तुम्ही शिकवू नका. भाजपच्या काही विचारवंतांनी आम्हाला धर्म शिकवायचा नाही. आमच्या रक्तात धर्म आहे. ह्या देशाची संस्कृती शेतकऱ्यांनी बस घडवलेली आहे. शेतीला अनुसंगून असलेली संस्कृती आहे. म्हणून शेतकऱ्याला कोणी बी सण साजरा करायला शिकवू नये. आम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहे, तुम्ही काळजी करायची नाही. आम्ही भव्य दिव्य पद्धतीने इथं गणपती विसर्जन करू. चला.
एक मराठा.